नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या सत्तावीस ऑगस्टच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की प्रीतम आता प्रियाचाच विचार करत असतो. तो खूप रडत असतो आणि म्हणत असतो की आत्ता कुठे सगळं काही ठीक व्हायला लागलं होतं, मी एखाद्या मुलीच्या खरोखर प्रेमात पडलो होतो आणि प्रिया मॅडमसुद्धा माझ्या प्रेमात पडल्या होत्या आणि त्यांनी मला तसं सांगितलं सुद्धा होतं आणि मला सगळं काही छान आहे, सगळं काही नीट होतंय असं वाटत होतं, माझं आयुष्य परत एकदा वळणावर येतंय असं वाटत होतं. पण ह्याच वेळेला नेमकं प्रिया मॅडम मला सोडून निघून गेल्या. असं का झालं आणि प्रत्येक वेळेस असं का होतंय माझ्यासोबत? मी एवढा सुधारवण्याचा प्रयत्न करतोय स्वतःला आणि आता परत प्रिया मॅडम मला सोडून जात आहे. नाही, असं नाही होऊ शकत, मी त्यांना नाही जाऊ देऊ शकत. आता इकडे प्रिया सुद्धा प्रीतमला भेटण्यासाठी आतुर झालेली असते. तिला काहीही करून प्रीतमला भेटायचं असतं, त्यामुळे ती खूप खूप मोठं धाडस करते किर्लोस्कर बंगल्यावर येण्याचं. रात्रीच्या वेळी चादर ओढून ती सगळ्यांचा डोळा चुकवून आतमध्ये शिरलेली असते. पण सिक्युरिटी गार्डला डाऊट आलेला असतो की कोणीतरी आतमध्ये घुसलंय, त्यामुळे तो चोर चोर म्हणून ओरडू लागतो. आता घरातले सगळेजण बाहेर आलेले असतात. अहिल्या, आदित्य, श्रीकांत, दामिनी, मोहन सगळेच, दिशा सुद्धा बाहेर आलेली असते. तो आवाज ऐकून पारू सुद्धा आलेली असते आणि अहिल्या आणि श्रीकांत म्हणतात, सिक्युरिटी गार्डला बोलवता आणि विचारतात कोण आलंय आतमध्ये. त्यावर सिक्युरिटी गार्ड म्हणतो की आतमध्ये कोणीतरी शिरलाय, म्हणजे माहिती नाही पण कोणीतरी आलंय, बहुतेक चोर असतील. श्रीकांत म्हणतो मग बघा, मला असं वाटतंय ते आपल्या आवाजामुळे पळून गेले असतील. आणि एक काम कर आदित्य, जर सिक्युरिटी वाढवायची असेल तर वाढवून घे आणि चला आता खूप वेळ झालाय, इथे थांबण्यात काहीही अर्थ नाहीये, आपण आतमध्ये जाऊया आणि झोपून घेऊया. इकडे आता दामिनीचा ड्रामा सुरू असतो. तिला तिच्या दागिन्यांची पडलेली असते आणि ती म्हणत असते की माझं माझ्या दागिन्यांवर खूप प्रेम आहे, त्या चोरांनी माझे दागिने नेले. मग दिशा म्हणते, स्टुपिड, तू शांत बस ना, इथे चोर बंगल्यात शिरले आणि तुला तुझ्या दागिन्यांची पडली ग. त्या दोघींचा ड्रामा चालू असतो. आता सगळेजण आतमध्ये निघून जातात. मात्र तिथे पारू ओरडायला लागते. तिला प्रिया दिसलेली असते, ती झाडांच्या मागे लपलेली असते. आदित्य पारूला म्हणतो, पारू कोण आहे तिकडे, काय झालं ओरडायला? पारू म्हणते, नाही नाही, पाल आहे इथे, मला वाटलं कोणीतरी आहे आणि म्हणून मी घाबरले. आदित्य म्हणतो ठीक आहे, जातो आता, आणि तो सुद्धा आतमध्ये जातो. मात्र आता पारू प्रियाला बाजूला घेऊन येते आणि तिला विचारते, प्रिया मॅडम तुम्ही असं लपून छपून काय येत आहे बंगल्यावर, आणि ह्या वेळेला तुम्ही असं लपून छपून आलाय बंगल्यावरती, कोणी तुम्हाला पाहिलं तर किती मोठा गोंधळ होईल, तुम्ही किती संकटात याल माहिती आहे का तुम्हाला, एवढं मोठं धाडस तुम्ही केलंच कसं? प्रिया म्हणते, हे बघ पारू, मला अहिल्यादेवींनी सांगितले की इथे यायचं नाही, त्यांनी मला मनाई केली आहे, असं लपून छपून येण्यापलीकडे माझ्याकडे काहीही पर्याय नव्हता आणि मला प्रीतम सरांना भेटायचंय, एकदाच भेटायचंय शेवटचं, कारण मी आता माझ्या गावी निघून चालले. मला माहिती आहे प्रीतम सर एवढे बेजबाबदार नाहीये की ते दारू पिऊन मीटिंग हँडल करतील. नक्कीच या दिशाचं काहीतरी प्लॅन असणार आणि याच्या मागे सुद्धा ती, ती दिशाच असणार आहे. प्रीतम सरांच्या मागे ती हात धुवून लागली एवढं मला माहिती आहे. पण पारू तू प्लीज काहीतरी कर, मला प्रीतम सरांना भेटायचंय. पारू म्हणते, अहो आत्ता मी तुम्हाला कशी मदत करणार? प्रिया म्हणते, हे बघ मला माहिती नाही पण तूच माझी मदत करू शकते.
आणि मी आता कायमची चालली आहे इथून. पारूला आता आठवतं की प्रीतम प्रीतमने तिला सांगितलेलं असतं की जर प्रिया मॅडम माझ्या नशिबात असतील ना तर सारख्या सारख्या मला भेटत राहतील. प्रियाला आता पारूला तर खरंच वाटू लागतं की प्रिया मॅडमच प्रीतम सरांच्या नशिबात आहे. आता इकडे प्रीतम परत एकदा स्वतःशी बोलत असतो आणि म्हणत असतो, काय उपयोग आहे, प्रिया मॅडमांसाठी मी एवढी सुधारणा केली स्वतःमध्ये आणि प्रिया मॅडम तुमच्यामुळेच मी सुधारलो, सगळं काही बंद केलं मी, दारू सिगरेट वगैरे सगळं सोडलं आणि काय झालं शेवटी तुम्ही निघून गेलात मला सोडून. मी एवढं तुम्हाला सांगत होतो थांबा थांबा, पण नाही थांबलात. आता ना मी परत सगळं चालू करणार आहे, दारू पार्टी सिगरेट सगळं काही चालू करणार आहे. मला नाही करायचंय व्यवस्थित आयुष्य नाही जगायचंय मला तुमच्याशिवाय आणि काही करून तुम्ही माझ्या आयुष्यात नाही आला ना तर प्रीतम आता पुन्हा पूर्वीसारखाच वागायला लागेल. तेवढ्यात तिथे आता प्रिया आलेली असते आणि प्रीतमला असं वाटतं की त्याला प्रियाचे भासच होत आहे. तो आता तिच्याशी बोलू लागतो आणि म्हणू लागतो, का दिसताय तुम्ही मला सारख्या सारख्या? सकाळी तुम्हाला म्हणत होतो थांबा, थांबलात तुम्ही? नाही थांबला ना, मग आता मला दिसू नका पुन्हा पुन्हा. प्रीतम म्हणतो, नाही बरोबर बरोबर आहे तुमचं, तुम्ही का थांबाल, मी तुमच्याशी तसं वागलोच नाहीये, मी नालायक मुलगा आहे ना, मग एका नालायक मुलाबरोबर तुम्ही का राहा थांबाल, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे तुमचं. पण प्रिया मॅडम तुम्ही मला जेव्हापासून भेटला आहात ना, मला प्रेम काय आहे हे कळलंय. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि तुमच्या प्रेमात मी पडलो आहे. आणि मी पारूला सुद्धा सांगत होतो की जर आपण एकमेकांच्या नशिबात असू ना तर एकमेकांना असे सारखे सारखे भेटत राहू, एकमेकांच्या समोर येऊ. आणि तसंच होतंय बघा ना, मला तुमचे भास व्हायला लागले आता. आता तो असं बोलत असतो तेवढ्यात तिथे पारू येते आणि प्रीतम म्हणतो, पारू तू तरी खरीच का ग? पारू म्हणते, हो मी खरीच आहे, तुम्हाला आणि भास नाही होते. त्यावर आता प्रीतम म्हणतो, एक मिनिट, तू खरी आहेस, मग प्रिया मॅडम सुद्धा खऱ्या आहेत का? तो आता प्रिया मॅडमांना हात लावू लागतो, त्यांचा हात पकडतो आणि त्याला खूप आनंद होतो की प्रिया इथे खरंच आली आहे आणि प्रिया सुद्धा हसायला लागते. प्रीतम आता खूप एक्सायटेड झालेला असतो, त्याला काय करावं कळतच नसतो. आता प्रिया म्हणते, प्रीतम सर मी खरंच आले इथे, तुम्हाला भास नाही होते. प्रीतम आता घाईघाईत त्यांना मिठी मारायला जातो. प्रिया म्हणते, नाही या, मला शिस्तीत आणि पद्धतशीर पद्धतीनेच तुम्ही मला प्रपोज केलं पाहिजे. आता प्रीतम स्वतःच्या गुडघ्यावर बसतो आणि म्हणतो, प्रिया मॅडम माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि हात पुढे करतो. प्रिया सुद्धा त्याच्या हातात आपला हात देते. प्रीतम म्हणतो, मी मगापासून स्वतःला एकच वाक्य सांगतोय की हा जो बदललेला प्रीतम आहे ना तो फक्त तुमच्यामुळे आहे, माझं तर दिशावर अजिबात प्रेम नाहीये आणि मला तुम्ही माझ्या आयुष्यात हवा हव्या आहेत आणि जर हा बदल तुम्हाला असाच कायम बघायचा असेल तर प्लीज माझ्या आयुष्यात थांबा, माझ्यापासून दूर जाऊ नका. मग प्रिया म्हणते, तुमची दारूची सवय? त्यावर प्रीतम म्हणतो, अहो सोडली मी कधीच दारू, त्या मिहीरने मला जबरदस्ती पाजली. प्रिया म्हणते, आणि सिगरेटची सवय? प्रीतम म्हणतो, ती तर केव्हाच सोडली आहे. अजून काय काय सोडू सांगा, जगणं पण सोडू का? असंही तुमच्याशिवाय मी जगूच शकत नाही, तुम्ही जे सांगाल ना मी ते करेल, सगळं काही सोडायला तयार आहे मी.
हे सगळं बघून पारूला खूप आश्चर्य वाटत असतं. तिला टेन्शनच आलेलं असतं की प्रीतमचं दिशासोबत लग्न ठरलंय, अहिल्यादेवींनी ते ठरवलंय आणि आता प्रिया आणि प्रीतम एकमेकांच्या प्रेमात पडलेत, तर पुढे काय होईल. तेवढ्यात तिथे आदित्य येतो आणि आदित्य म्हणतो, मला आणि आईला पण सोडशील का तू? आदित्यला बघून सगळेच खूप आश्चर्यचकित होतात. सगळ्यांना भीती वाटायला लागते की आता आदित्य इथे आला. आदित्य प्रीतमवर खूप संतापतो आणि म्हणतो, मला डाऊट आलाच होता, जेव्हा सिक्युरिटी गार्डने आरडाओरडा केला तेव्हा तो उगाचच करणार नाही असं मला वाटलंच होतं. आणि पारू, तू तिथे ओरडली होतीस ना घाबरून, तेव्हाही मला कळलं होतं की तिथे कोणीतरी आहे, पण तू नाटक केलंस तिथे कोणीही नसल्याचं आणि हिला चोरून घरामध्ये घेऊन आलीस. कोण आहेस तू हिला इथे आणणारी, सांग मला. आता प्रीतम मध्ये पडतो आणि म्हणतो, दादा प्लीज पारूला बोलू नको. पारू म्हणते, हे बघा प्रीतम सर, बोलू द्या त्यांना आणि तुम्ही जे काय असेल ना ते सगळं आता त्यांना सांगून टाका. आता काहीही लपंडाव नको. मला माहिती आहे आदित्य सर भाऊ म्हणून तुम तुम्हाला समजून घेतील. प्रीतम आता सांगायला लागतो. आदित्यचे हात आपल्या हातात घेतो, पण आदित्य त्याचे हात झटकतो. आता प्रीतम म्हणतो, हे बघ दादा, मला आत्तापर्यंत जे जे काही हवं ना ते तू सगळं दिलंयस. अगदी आईसमोर माझी बाजूसुद्धा घेतलीस तू आणि प्रत्येक वेळेला मला तुझ्या पंखांखाली झाकलंयस आणि माझ्या चुकासुद्धा लपवून घेतल्यास. पण आता एक शेवटचं मागतोय, मला माझं प्रेम मिळवून दे. माझं खरंच प्रिया मॅडमांवर खूप प्रेम आहे रे, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. आयुष्यात पहिल्यांदा कोणीतरी मला इतकं चांगलं मिळालंय आणि हा बदललेला प्रीतम ना फक्त त्यांच्यामुळे दिसतोय तुला. आता प्रियासुद्धा आदित्य पुढे हात जोडते आणि म्हणते, आदित्य सर, माझंही खूप प्रेम आहे प्रीतम सरांवरती आणि असं नाहीये की आम्ही एकमेकांशिवाय जगू शकणार नाही. आम्ही जगू, पण त्या जगण्याला काहीच अर्थ असणार नाहीये. तुमच्यासमोर अशा प्रकारे हे सगळं काही येईल असं मला वाटलं नव्हतं, पण प्रेम असं वेळ काळ बघून नसतं ना होत, ते कधीही होऊ शकतं आणि आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतो. आदित्य तर आता खूप शॉक झालेला असतो. त्याची खूप चिडचिड होत असते आणि तो खूप संतापलेला असतो. आदित्य म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी हा खेळ बंद करा आणि प्रीतम, तुझी नाटकं ना बंद कर. तू आधीपासून असंच करत आला आहे. मुलींच्या बाबतीत तू अजिबात सिरियस नाहीये. तुला एकदा लग्न मंडपातून मी घरी घेऊन आलो होतो, हे आठवतंय ना तुला? काल दुसरी होती, आज कोणीतरी दुसरी आहे आणि उद्या दुसरीच असणार आहे, हे माहिती ना मला. आणि तुझ्या अशा वागण्याचा आईवर माझ्यावर किती परिणाम होतो हे तुला कळत नाहीये का? आणि तू सरळ एवढा मोठा निर्णय घेऊन मोकळा झालास. आईची दिशाची निवड ना आईने केली आहे आणि ती तुझ्यासाठी योग्य आहे. प्रीतम म्हणतो, नाही यार, मी त्या दिशासोबत अजिबात खुश नसणार आहे. प्रिया मॅडमांसोबतच मी लग्न करेन आणि माझा हा निर्णय फायनल झाला आहे. आता आदित्य खूप चिडतो आणि म्हणतो, ए तू काही बोलू नकोस आणि ह्या सगळ्यांचा परिणाम ना आईवर खूप मोठा होणार आहे, त्यामुळे ही सगळी नाटकं तुझी बंद कर.
आणि मला काहीही माहिती नाही. त्यावर आता पारू म्हणते, आदित्य सर तुम्ही एवढी चिडू नका, आता प्रीतम सर खूप बदलले आहेत आणि त्यांचा हा निर्णय योग्य आहे असं मला वाटतंय. त्यावर आदित्य म्हणतो, ए तू शांत बस, तू कोण आहेस मध्ये बोलणारी? आणि तिच्यावरही खूप चिडतो. प्रीतम म्हणतो, दादा तिला काही बोलू नको, ती माझ्या काळजीपोटीच बोलते. आदित्य म्हणतो, ठीक आहे, तुमचं सगळ्यांचं ठरलंच आहे ना, तर प्रीतम तुझ्या पुढे आता दोन चॉईस आहे. तुझं जर हिच्यावर खूप प्रेम आहे आणि तू दिशाला सोडून हिच्याशी लग्न करायचं म्हणतोयस ना, तर मग आता तूच ठरव तुला काय करायचंय ते. तुला हिच्यासोबत राहायचंय ना, ठीक आहे, आत्ताच्या आत्ता हिला घेऊन घराच्या बाहेर जा आणि याच्यापुढे आम्हाला तुझं तोंडही कधी दाखवू नको. आणि जर तुला हिला सोडून दिशाबरोबर लग्न करायचं आहे तर मग हिला घराबाहेर जायला सांग आणि चुपचाप दिशाबरोबर लग्न कर ठरल्याप्रमाणे. आता पारू म्हणते, आदित्य सर. प्रीतम म्हणतो, हे बघ पारू, तू मध्ये बोलू नकोस, आता हा दोन भावांचा प्रश्न आहे. मला वाटलं होतं दादा मला यावेळेला समजून घेईल, पण तो तसं नाही करत आहे ना, ठीक आहे. प्रीतम आता प्रियाचा हात पकडतो आणि बाहेर निघून जातो. पारूला खूप टेन्शन येतं, ती आदित्यला सारख्या विनवण्या करत असते. आदित्य सर तुम्ही थांबवा ना, प्रीतम सर चाललेत निघून. प्रिया मॅडम खूप चांगली मुलगी आहे हो, आणि त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. दिशा मॅडमांचं प्रीतम सरांवर प्रेम नाहीये आणि प्रीतम सर सुद्धा दिशा मॅडमांवर प्रेम करत नाही. मला मान्य आहे देवी आईनेच दिशाची निवड केली आहे, पण तरीसुद्धा दिशा मॅडमांसोबत ते खुश नाही राहणार आणि तुम्ही समजून घ्या, त्यांना थांबवा, ते चाललेत. आदित्य आता शांतपणे उभा असतो, पण त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. आणि मित्रांनो, आपला आजचा हा भाग इथेच संपतो.